इकडे इकडे हा या ना आहे का PSI? कोण आहे तुम्ही? जितेंद्र भावे बाबा
ते काय चालू आहे तुमचं
एका प्र काय व्हिडिओ शूटिंग
अं, कशासाठी
आम्ही तुम्हाला भेटायला आलोय
मग आम्हाला तर कळू द्या ना काय मॅटर काय आहे?
काही असू द्या शूटिंग करायला प्रॉब्लेम नाही डायरेक्ट कमिशनर साहेबांशी बोलून घ्या
हम्म.
कोणत्या कमिशनर साहेबांसोबत बोलून घ्या?
तुमच्या कमिशनर साहेबांशी
लावा.
हम्म.
लावा की तुम्ही
लावा फोन लावा
अहो तुम्हीच म्हणाल ना बोलून घ्या म्हणून काय मॅटर काय झालं ते सांगा पहिले आधी बाकी नंतर
सगळ्या जगाला माहिती आहे. तुम्ही तुम्ही आहो तुम्ही थांब तुम्ही शांततेने घ्याल का लाईटली बोला आमच्याशी आम्ही एवढे आलो तरी तुमचा आवाज एवढा वाढतोय वि- विनम्रतेने बोला की
मग तुम्ही आम्हाला मारणार आहे का मग काय याच्या याच्यापेक्षा कोणती विनम्रता आहे तुम्हाला विचार आहे काय मॅटर आहे ते तर सांगा आधी पहिले.
कसं विचारताय तुम्ही मग सांगतो की तुम्ही आवाज प्लीज खाली करा सगळ्यात पहिल्यांदा ते काम करा बाकी नंतर करू.
माझी टोनिंगच तशी आहे याच्यापेक्षा खाली नाही.
आणि मग दुसरं कोणाला तरी सांगा मी त्यांच्याशी बोलतो
हम्म. हम्म.
तुम्ही पी आय साहेबांना भेटायला आलात ना आला तर म्हणजे पी आय साहेब कुठे सांगा
आता हा टोन आहे ना तुमचा हा.
तोच राहणार माझा कारण माझा आहे तोच आहे नाही
मग मला मग मला तुमच्याशी वाद घालायचा नाही मला बोलायचंय पी आय साहेबांशी आणि आम्हाला करायचं इथं व्हिडिओ शूटिंग कारण ही मुलगी जाळून टाकली जाईल ऍसिड टाकलं जाईल तुमच्याकडे एक तर अ, तुम्ही गुन्हा दाखल करत नव्हते आम्ही अ, शेवटी आमचा वकील पाठवला तेव्हा गुन्हा दाखल झाला तो पोरगा राजरोज फिरतो तरी त्याला तुम्ही पकडत नाही रडून रडून जाम झाली ती रात्रंदिवस तो पाठलाग करतो आणि असे आम्ही विषय सांगायला आल्याच्या नंतर तुमची ही अशी भाषा रूढ आणि रफ हे पोलीस स्टेशन अहो इथे आम्हाला माया मिळणार आहे का हाडकूड मिळणार आहे ते सांगा पहिल्यांदा आम्हाला तुम्ही आमच्याशी संवादच साधणार नसाल तर हे पोलीस स्टेशन हवे कशाला नाही नाही करोडो रुपये आमचे वाया घालले ना तुम्ही ह्या पोरीला इथं केव्हाची बाहेर उभी करून ठेवली तुम्ही कोणी बोलताय का प्रेमाशी ती प्रेमाने तिच्याशी किती महिने झाले आपण इथं पाठलाग करून राहिलो यांचा दोन महिने झाले तुमच्या ज्यांना आरोपी पकडला जात नाही काय करायचे खाकी महावस्त्र तुमच्या अंगावर काय उत्तर काढायचे आम्ही याचे मस्साजोग प्रकरण करायचं का इथं परत सगळे उघडे पडलेले आहे पोलीस स्टेशन आता आमच्याशी तुम्ही या भाषेत बोलणार सामान्य माणसाशी कसं बोलत असाल तुम्ही पोलीस स्टेशनला माणूस सुरक्षेसाठी येतो आणि इथं सुरक्षा सोडा हाडतोड नुसती करतात तुम्ही लोक आणि जनसामान्यांची तुम्हाला संवाद साधण्याची जर तुमच्यामध्ये संयम किंवा सक्षमता नसेल तर आम्ही पस्तावलो तुम्हाला सगळ्यांना नोकऱ्या देऊ
अ, इंडियन सिक्रसी ऍक्टचा कागद आहे आपल्याकडं यांना देऊन टाकू यांना नियम माहित नाही का- का- कागदच माहित नियम माहित नाही त्यांना
काही गरज नाही द्यायची. पुणे पुणे महा- पुणे महा- महानगरपालिका क्षेत्राचे आयुक्त जे आहेत ना त्यांचा यांना सगळा व्यवस्थित संदेश आहे पण ऐकायचं नाही त्यांना
हं.
म्हणजे काय शूटिंग नाही म्हणतात का
महावस्त्र हे
हम्म.
अहो काही आता सगळीकडे शूटिंग चालू आहे मॅडम शूटिंग कसं काय सगळीकडे कार्यालयात शूटिंग करतो मी स्वतः करतो
दहशतीसाठी आहे का लोकांना मायेची पांखर देण्यासाठी आहे? नाही नाही मायेची पांखर देण्यासाठी तुम्ही इथे आहात का आमची हाडतूड करण्यासाठी आहात?
नाही पण आपण कार्यरत असताना आपल्याला शूटिंग करायची काय अडचण आहे
आणि महिलेसारखी महिला असून सुद्धा मायेची पांखर घालता येत नसेल तर उपयोग काय? माणसं रट असतात रूढ असतात रफ असतात मान्य. महिलांच्या बाबतीत तेच. आणि ही अक्षमता दिसते तुमची त्याच्यामध्ये. अत्यंत वाईट आणि भयानक अनुभव आलेला आहे आम्हाला. दिघी पोलीस स्टेशन जिथल्या पुणे महानगरपालिका क्षेत्राचे आयुक्त काय नाव आहे त्यांचं? जे समर्थन करतात पोलीस स्टेशन हे सार्वजनिक ठिकाण आहे. तुम्ही सरळ सरळ सगळं मोबाईल शूटिंग करूच शकता असं सांगणारे. ते हिंदी भाषिक कोण आहे आता आलेले? तुमचं नाव सांगा.
मग कुमार मयूर अं,
विनय चौबे
हा?
नाही नाही नाही. कुमार अं,
आत्ताचे सीपी
विनय चौबे सर
हा
नाही नाही नाही.
सोडला विनय
चोवीस
विनय चौबे नाही.
चौबे पिंपरी चिंचवडला.
आत्ता नाही झालं.
नाही नाही, त्यांचं नाही ते शूटिंग
हा?
अमितेश कुमार हा.
अमितेश कुमार. आणि त्यांच्या आधिपत्याखाली दहा किलोमीटरवर दिघी पोलीस स्टेशनला महिला कर्मचाऱ्याचा असा आवाज आहे. सामान्य जनता जी मालक आहे या देशाची त्याला बटीक केलंय त्यांनी. आणि आम्ही एका संस्थेचे पक्षाचे प्रतिनिधी त्यांना अशी घाणेरडी वागणूक आहे तर ह्या सामान्य मुलीची काय वाट लाव लावत असतील या महिला? लाज वाटते आम्हाला अशा पोलिसींची.
न्याय तर दूरच सर अन्याय किती अन्याय किती इथं
न्याय तर दूरच. आणि सगळ्या पोलीस स्टेशनांमधनं असेच सगळे कार्यक्रम चालतात. एक तर गुन्हा दाखल करत नाही. आम्ही सगळा प्रयत्न केल्यानंतर चुकून माकून गुन्हा दाखल होतो. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी अगदा निरोड निर्डावलेला. बाजारात फिरतोय मोकाट. रोज दहशत करतोय त्या पोरीला. तिला जाळून टाकण्याची भाषा करतो तिच्यावर ऍसिड टाकण्याची भाषा करतो. पोरगी रडते. पोलीस स्टेशनाच्या पायरीत येऊन रड रड रडते. पोलीस स्टेशनाच्या समोर हजारो गाड्यांची गु घाण पडलेली आहे. तर इथल्या पीआयला इथल्या एसीपी डीसीपी सीपीला निर्णय घेता येत नाही सगळे वाहनं काढता येत नाही. दुनियाभरचा राप चढला त्या मोटरसायकलींवर. कोणी निर्णय घेणारा सक्षम अधिकारी नाही इथे. बोलायचं कोणी यांना? येवत नाही त्या पोलीस स्टेशनात. डम्पिंग यार्डवर आला असं वाटतंय. आणि आत आलं तर अशी घाणेरडी वागणूक मिळते. काय करायचे ते पोलीस स्टेशन आम्हाला? काय एवढे अब्जावधी रुपये खर्च करून? आम्हाला माया नाही सुरक्षा नाही प्रेम नाही संवाद नाही.
सर.
सर आलेत सर.
नमस्कार.
ओळखलं मला उपनगर अहो, इकडे कसं?
अहो आमची ही अ, मुलगी आहे आणि
तिला विचारलं माझी मदत किती तुला
सर पण रिझल्ट नाहीये थांबा आणि तो काय करतोय माहिती का आता तो ओला उबेर चालवतोय तो एक बाई वेळा माणूस आहे आणि विकृत आहे तो
भेटला का हो हम्म. हो माहिती मला यांचं प्रकरण पहिले जे आहे ना ते मी हँडल केलेलं आहे याची आम्ही बाजू पण घेतलेली आहे हो हो.
आणि ही विक्टीम आहे ही विक्टीम आहे त्याची तिसरी चौथी आणि तिने सात एनसी नोंदवले आहेत आणि एक एफ आय आर आमच्या वकिलांनी येऊन तुमच्याकडे नोंदवलेली आहे दोन महिने झाले त्याला पकडलं जात नाही आणि आम्ही सगळे तुम्हाला त्याचे पत्ते सांगतो सगळं सांगतो आता आम्ही पोलीस स्टेशनच्या गेटवर काय करणार आहे त्याचा फोटो आहे ना दाखवणार आहोत आणि सगळ्या जगाला सांगणार आहोत की हा ओला उबेरवाला ड्रायव्हर जो ह्या एरियामध्ये राहतो तुम्हाला दिसला तर पोलिसांच्या ताब्यात आणून द्या आता आम्हाला पोलिसिंग करावं लागेल कसं करायचं आम्ही आणि आम्ही पोलिसिंग करा खाकी महावस्त्र तुमच्या अंगावर आहे त्या महावस्त्राच्या माध्यमातून सुरक्षा मिळायला पाहिजे आम्हाला तर खाकी महावस्त्रधारी तुमची हेड कॉन्स्टेबल कॉन्स्टेबल काय अ, स्टेशन हवालदार काय म्हणायचे त्यांना त्यांची भाषा पहा किती रट किती टफ जेव्हा की मी आलोय माझी वासलात लावली त्या बाईनं तर या मुलीची काय वासलात लावली असेल ही पद्धत आहे का बोलायची आणि यांना तर लगेच
हम्म.
नाही सर खरंच घाबरते जनता घाबरते पोलीस
तीनशे त्रेपन्न तीनशे नाही नाही तीनशे त्रेपन्न तीनशे चोपन्न दाखल करायला या महिला कर्मचारी मोकळ्या होतात एका मिनिटात खोटे नाटे गुन्हे दाखल करायला म्हणजे misuse of power misuse of
का बरं
दोन मिनिटं सारखा तिकडं.
तसं होणार नाही
duties असं सगळं चालू आहे
नाही सर अहो सरांबद्दल असं होतं तर आमच्या जनतेचं सामान्य
साहेबांना भेटून गेलो
यांचा अहो तिची तर वाट वाट लावलीच आहे तिची काय
जनतेचं काय होईल घाबरतो ना माणूस
नाही नाही ते जाऊन द्या. तू किती वेळा आले तुला मदत केली का नाही माझ्याकडनं जेवढी शक्य आहे?
किती वेळा आली याचं पहिलं उत्तर दे
प्रत्येक काय झालं की मी पोलीस स्टेशनला
बेटा मला संख्या पाहिजे तीस वेळा आली असेल का झालं. तीस वेळा ती येऊन गेली तीस वेळा तिच्या पदरात काय पडलं आम्ही दबाव आणल्यानंतर माझा वकील पाठवल्यानंतर त्यांनी तुमच्याशी हुज्जत घातल्यानंतर एफ आय आर दाखल होते
हम्म तीच वेळ आली.
हम्म.
त्याच्या आधी तुम्ही एनसी दाखल केले सात तरी त्या पोरावर जर अंकुश येत नसेल तर आमच्या ह्या पोलीस स्टेशनवर त्या पोलीस स्टेशनच्या तामझामावर आणि सगळ्या पगारावर पाणी पडलं आमच्या पगारात काहीच पडत नाही नुसतेच पोलीस स्टेशन स्थापन करायचे आणि नोकऱ्या द्यायच्या हा हा
हम्म. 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 नाही, त्याच्यावरती जो गुन्हा दाखल झालाय ना त्याचा हो.
हम्म.
या साहेब त्याचा तपास चालू आहे मी स्वतः त्याची माहिती घेत आहे
हा सर मी त्याला आहे ना आता पकडून आणून देतो माझ्याबरोबर चार पोरी चला एका मिनिटात पकडतो आम्ही त्याला
साहेब, आम्ही आता स्वतः त्याच्यामध्ये आता काय सांगू
आणि तिच्या आणि एवढी सुंदर मुलगी आहे तिच्या चेहऱ्यावर आहे ना ऍसिड पडल्यानंतर तुम्ही तिला वाचवणार काय उपयोग त्याचा
नमस्कार
वंदे मातरम सर तुमची ठाणे अंमलदार महिला आहे ना तिला एक शोकॉज नोटीस काढा तिची आहे ना रफ आणि रठ भाषा बंद करा माणसांना इथं प्रेम सद्भाव माया मिळाली पाहिजे सुरक्षा मिळाली पाहिजे ती भक्षकाच्या भूमिकेत बसली ती महिला हवालदार तुमची ती रक्षक नाहीये भक्षक आहे ती.
तुम्ही या.
ही मुलगी तुमच्याकडे तीस ते चाळीस वेळा येऊन गेली तिच्या पदरात काही न्याय पडत नाही तुमच्याकडे एफ आय आर दाखल होऊन दोन महिने झाले आणि तो मुलगा बाईलवेडा आहे तो विक्षिप्त आहे तो विकृत आहे तो सोबत अं, सगळे पॅसेंजर घेऊन चालतो तो त्या पॅसेंजरला एक दिवशी जाळून टाकेल किंवा काहीतरी तिचे बलात्कार करेल.
या, या, बसा, बसा.
ही पोरगी त्याचं चौथा बळी आहे.
थांब. ते आता ह्या ह्या दरम्यान दिसलाय कधी आपल्या ह्या एरियात आलाय का बरोबर फोन लाव
घाबरू नको दिसलाय का तुला?
का बरं ह्या एरियात दिसला तर मला सांग.
दिसतो का
दिसला नाही पण त्या तो बाकीच्या गाड्या येतात माझ्या मागं मला बाहेर पडायची सुद्धा भीती वाटायला लागली आता इतका धक्का तो
ना आपलं आपलं बोलणं पण झालं की बाबा तो जर या एरियात कुठं पण दिसला तरी आम्हाला कॉल कर म्हणून म्हणून म्हणलं दिसत असेल या एरियात तरी आपण सांगा. तो नांदेडकडे असेल तरी आपण टीम पाठवू. बोलतात का
त्याचे तुला कॉल येतात का?
हो कॉल येतात मी फोन
आता बघा तुम्ही
नुसते काय त्याचं लोक
सुद्धा करते त्यांना पण कॉल रिसीव्ह करत नाही.
आता तुम्ही मला सांगा एक सिंपल गोष्ट आहे सर तिला जर कॉल येतात तर सीडीआर रेकॉर्ड काय काय कोणता रेकॉर्ड आहे ते?
लोकेशन करतात
हा कॉलचं रेकॉर्डिंग काढलं जर ना तिचं त्याला लगेच भेटेल तो.
अरे मरबळला कॉल करा काय केलंय?
आणि अशा पद्धतीनं पोलिसिंग जे आहे ना त्याची लाज वाटते आम्हाला. हे पोलिसिंग नाहीये. खाकी महावस्त्र दिलं आम्ही तुम्हाला आमच्या सुरक्षेसाठी. ते महावस्त्र आमच्या अंगावर असतं ना तर आम्ही पण केलं असतं. काहीच उपयोग नाही त्याचा. आणि सर बाहेर खूप घाणेरडे वाहन आहे हा, ते सगळे हटवा बरं का. मी आता तुमची सीपीकडे तक्रार करणार आहे हे वाहन हटवले गेले पाहिजे. आणि जागा नाही आमकं नाही धमकं नाही काहीच सांगू नका. इतकं घाण वाटतं योगच नाही. तुम्ही सगळे डम्पिंग यार्डमध्ये बसले काय असं वाटतंय आम्हाला. आणि एवढेच लाखो करोडो रुपये खर्च करतो आपण आणि ही गोष्ट होत नाही. मी मुंबई नाका पोलीस स्टेशन आमचं नाशिकचं साफ करून टाकलं एका मिनिटात.
हे मुद्दे मनात त्या गाड्या आहेत ते आता चालू आहे त्यांचं नाही नाही ते प्रोसेस माझं पण आहे आहेत गाड्या आहेत.
हो पण ते हा ते नाही तर मागे टाका काहीतरी करा. हा. काहीतरी करावं लागेल तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल कारण आहे ना आम्ही तुम्हाला अधिकार भरपूर दिलेले आहेत ते अधिकार वापरा. ठीक आहे आता आपण पुन्हा हिच्यावर येऊ तिच्या पद्धतीनं दहशती हल्ली बरोबर
काय झालं ते
आज काढलीत म्हणली ते व्हिडिओ.
हॅलो अरे काय झालं ते? अरे फोन तुमचं प्लीज ए मी विचारू पण नको सांगा तुम्ही
हा.
काय करायचं
हा चालले चालले ते त्याचं त्यांच्याकडे करू नको
सर रेकॉर्डिंग चालू राहू द्या ना हा रेकॉर्डिंग चालू आहे अरे काय करायचं ते लवकर करा मी तुम्हाला मागं पण बोललो.
हम्म.
पण तुमच्या नसेल होत तरी मला तसं सांगा. कारण कसं आहे लोकांच्या अपेक्षा असतात. कसं प्रत्येक वेळा आपण नाही उत्तर काय पण देऊ शकत कोणाला. लोकेशन आलं तर त्यात लगेच जायचं त्या ठि- ठिकाणी. आपल्याला परत लोकेशन मिळत जातं जिथं मुवमेंट होईल तशी. हं? नाही कधी कधी मिळेल तुम्हाला तिथे हं? काय बंदोबस्त बंदोबस्त असू दे महत्वाचं आहे पण जशी लोकेशन मिळालं उद्या म्हणलं तरी तुम्ही जावा परमिशन घेऊन. ठीक आहे काय असेल ते मला दोन दिवसात त्याचा निर्णय घ्या नसेल होत तर मी दुसरे लोक पाठवतो तुम्हाला नसेल जमत तर. ठीक आहे? मिळाली ना मग काय उशीर होतो आता? ठीक आहे संध्याकाळी मला दाखवा सगळं ते काय काय मिळालं परमिशन ठीक आहे.
ते कोणतं रेकॉर्ड असतं जे मस्साजोग प्रकरणात पण मिळालं नाही? या मुलीला फोन येतात मेसेजेस येतात. ते रेकॉर्ड काढले की हे ताबडतोब मिळू शकतं ना सगळं. इच्छाशक्तीचा अभाव आहे फक्त. इच्छाशक्ती प्रबळ असेल तर सगळं मिळेल.
का होत होऊन जाईल होऊन जाईल.
तुम्हाला मी शब्द देतो माझी टीम आता
पण आपल्याकडे यंत्रणाची कमी आहे का सर शासनाने एवढी सुविधा दिली का वापरत
बाबा थोडा सर
लोकेशन ते मिळाले
नाही सर
बोल राहिले गप सर बोल राहिले गप बस.
म्हणतो तो मी टीम रवाना करून देतो उद्या बोलू ना
हा तिचा त्याचा फोटो काढ.
ठीक आहे बघा तुम्ही दुसरं माहिती नाही.
एकूण सात एनसी दाखल केल्या नंतर एक एफ आय आर दाखल केली त्याच्यानंतर दोन एनसी दाखल केलेले आहेत.
हम्म. नाही पाहिलं तिथे
म्हणजे नऊ एनसी दाखल झाल्या सर. नऊ एनसी एक एफ आय आर. ही दिघी पोलीस स्टेशनला हा आरोपी जो काही सराईत नाहीये तो फक्त विकृत आहे तो बैलवेडा आहे त्यांनी हे चौथं बळी घेतलेलं आहे. आणि त्या मुलीच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यांनी त्याच्या त्याचा नाद सोडला पण तो तिला अहोरात्र दमदाट्या करतो. आता सध्या तो इथे जरी फरार असला तर हे बघा जितेंद्र भावेज लाईव्ह मध्ये आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या लाईव्हवर आता ह्या गेटवर आम्ही त्याचा मोठा फोटो झळकवणार आहे दहाव्याचा फोटो असतो तसा. आणि तुम्हाला दिघीतल्या लोकांना त्याला पकडायला लावतो. दिघीतले लोक पकडून त्या पोलीस स्टेशनला आणून देतील. जनता पोलीस बनेल आता. हे सुंदर उदाहरण आम्ही इथे अं, पेश करू आणि मस्साजोग होऊ देणार नाही.
नाही.
त्याचा फोटो काढ मोठा. हा इकडे तो दाखवू सगळ्यांना. आणि इकडे माझ्याकडे.
ठीक आहे तुम्हाला जे काय करायचं बाहेर या गोष्टी करा मला उत्तर आता मी तुम्हाला सांगितलं मी माझ्या पद्धतीने सांगितलं मी टीम माझी जर लोकेशन आता मिळालं म्हणतो तर उद्या जाईल ठीक आहे.
करतो मी. चालेल. आम- आम्ही
एवढं उशीर का झाला सर याचे काय उत्तर?
आता मी सा- तुमच्या समोर बोलतो ना मी
नाही आता ठीक आहे ना सर आता सर आले म्हणून पण आता पण सर्वसामान्य नागरिक आहे आपण आता बोलत तर काहीच अडचण नाही सर नाही नाही, सर्वसामान्यचा प्रश्न आहे सर मग बोला की सर काय अडचण नाही.
बोलतो तुमच्याशी मी काय बोलतो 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 तुमच्याशी. मग आता समोरच बोलतो मी तुमच्याशी. बोलतो ना आता.
सांगा की.
जे आयो आहे त्यांच्याशी मी बोललो तुम्हाला बोलतो ना काय मी क्लिअर मी
आयोग कोण आहे सर आपले? आयोग कोण आहे आता इथे?
आहेत मरबा म्हणून हेडमास्टर
सावकाश घाई करू नको. का त्यांना पण दाखवून दे एकदा म्हणजे त्यांची नजरेत
मला माहिती आहे ती त्यांचे मिस्टर आहेत पहिले हा मॅटर त्यांचा घरगुती होता तिथून सुरुवात झाली आम्ही त्या पद्धतीने गुन्हे पण दाखल केले चारशे अठ्ठ्याण्णव सुद्धा दाखल केलाय आणि तो पण तपास चालू आहे
हा. नाही काय नाही तपास चालू आहे मला मान्य आहे.
हो.
पण तिच्या अंगावर ऍसिड फेकल्यानंतर तिला जाळून टाकल्यानंतर जर तो पकडला गेला तर आमच्यासाठी काय उपयोगाचा नाही. त्याला आत्ता तुम्ही आहे ना सेंट्रल जेलला पाठवलं पाहिजे. तर मजा आहे ना नाही तर काय उपयोग? ती पोरगी जाईल विकृत होऊन एकदम तिचं सगळं कुरूप होऊन जाईल.